भिवंडी लोकसभा मतदारसंघातील कल्याण ग्रामीणमधील राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण निंबवली ते ओझरली गावापर्यंतच्या जोडरस्त्याच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम काल निंबवली गावामध्ये भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजन निंबवली गावचे सामाजिक कार्यकर्ते तथा धर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट कल्याण तालुका अध्यक्ष किरण केने आणि ग्रामस्थ मंडळ निंबवली यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी भिवंडी लोकसभेचे खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या जोड रस्त्याचा भूमिपूजन समारंभाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी उपस्थित गावकऱ्यांच्या हस्ते तसेच महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांचे स्वागत करण्यात आले. तर यावेळी टिटवाळा रेल्वे संघर्ष समितीचे नंदकुमार देशमुख आणि परिसरातील गावकऱ्यांनी तसेच गुरवली गावातील सर्वांनी गुरवली स्टेशन व्हावे अशा प्रकारची मागणी खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्याकडे केली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक किरण केने यांनी केले तर सूत्रसंचालन भरत दळवी यांनी केले. भविष्यामध्ये निंबवली गावातील तसे परिसरातील अनेक प्रकारची विकास कामे करण्याचा मनोदय यावेळी भिवंडी लोकसभेचे खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सहसंपर्क प्रमुख कैलास मगर, उपतालुका प्रमुख बळीराम फिरगाणे, विभाग प्रमुख सुरेश जाधव, उपजिल्हा अध्यक्ष राष्ट्रीय काँग्रेस पक्ष किरण केने, उपविभाग प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष विजय दळवी, काँग्रेसचे सचिव संतोष खंबाळे, उपविभाग प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष जनार्दन गोंधळी, राष्ट्रीय काँग्रेस युवक कल्याण तालुका अध्यक्ष अमोल सुरोशी, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कल्याण तालुका अध्यक्ष बळीराम लोणे, दहिवली गावचे माजी सरपंच विलास जाधव, योगेश्वर पुटेरे तसेच इतर अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये राया, निंबवली, गुरवली, मोस, ओझरली गावाच्या वतीनेही बाळ्यामामा म्हात्रे यांचा सन्मान करण्यात आला. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.